पंचांचा निर्णय, पंचांचा. शंभू मधले पटाला लागतोय तिथं, शंभू मधले पटाला लागलेला आहे आणि पट काढून कब्जा घेतला. भूषण फडतेरा, अमृत फडतरेचा चिरंजीव. अमृताबा हात वर करा की जरा. अमृत हा उत्तम पाटील सरांचे पत्ते, उत्तमराव पाटील सरांचे परशिष्य. याची आता शिस्त पाहिजे बघ का, शिस्त लागू द्या.
समाधान तरंगे, समाधान तरंगे आणि आरी अशी कुस्ती लागते. निखिल मांडवे पंच म्हणून काम पाहतील.
मला फक्त इथं शिस्त लावायला आणलंय, नोंद घ्या. शिस्तीची बेशिस्त कुणी करू नका, शिस्तीची बेशिस्त कुणी करू नका.
सचिन उगे पंच म्हणून आतमध्ये या. आदित्य जाधव बेनापूर आणि गौरव भगत म्हसवड.
नाथा पारगावकर छोटा आणि तुकाराम मांडवे आत या. माझ्या शेजारी जे निवेदक आहेत ना, उमेश पाटलाचे पिताश्री. सात कुस्त्या सात पंचा, शिस्तबद्ध मैदान. पोकळगिस्सा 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 डावावरती अथर्व मांडवे विजय झाला. टाळ्या करा की जरा या गावच्या पोरा. तानाजी मांडवेचा चिरंजीवी विजय झाला, अथर्व मांडवे विजय. रंगलेलं मैदान, नाचा कोमट्याचं मैदान. शंकर बजरंग मांडवे यांच्या वतीनं पाचशे रुपये अथर्वला. प्रकाश मांडवे यांच्या वतीनं पाचशे रुपये, सयाजी मांडवे यांच्या वतीनं पन्नास रुपये अथर्वला आलेला आहे.
तानाजी मांडव्यांचा चिरंजीव
शहाजी मांडवे यांच्या वतीने शंभर रुपये, गणेश मांडवे यांच्या वतीने पाचशे रुपये आलेला अथर्वला.
अविनाश जाधव वांगे आणि सिद्धेश चव्हाण.